हा रस्ता अतिशय वर्दळीचा रस्ता होता पावसाळ्यात म्हणण्याच्या रस्ते पण पळायचे रिपेरिंग पण मागच्या वेळेस केलं होतं परंतु अतिशय वर्गलीचा रस्ता त्यामुळे वारंवार रिपेअरिंग करावी लागायची रस्ता म्हणजे माझा पेस्ट पोलीस स्टेशनचा भाग आणि हा रस्ता असा मिळून आज आपण दीड कोटीमध्ये आपण मंजूर केलेले होते आणि असा कन्स्ट्रक्शनच्या मार्फत हा रस्ता करायला पालिका सुद्धा झालेला नुकसान असतो आहे नागरिकांनी इतके दिवस त्रास सहन करावा लागला नाही पंधरा अकरा दिवस काम चाललं पंधरा दिवस फिरिंग जावे लागले जवळपास एकवीस एकवीस बावीस दिवस नागरिकांना जवळचा त्रास झाला त्याबद्दल सगळ्यांची क्षमा मागतो परंतु नेहमीसाठीचा जो त्रास होता रस्त्याचा तो कामचा भेटला आहे इथल्या नागरिकांची जे जी दुकानं होती त्यांची मागणी होती की खूप धूळ उडते रस्त्याच्या बाजूला जी माती असते ती प्रचंड धूळ उडायची आता कायमसाठी हा प्रश्न मागे हो सिग्नल डिवायडरची मागणी केली जाते टोटल शहरासाठीची आपण करतो आहे सिग्नलची सी सी टी व्ही कॅमेरे सगळीकडे बसले परंतु त्यांना प्रत्येक कॅमेऱ्याला का त्यांनी मीटर बसवायला सांगितलं मीटर बसवायचं काम सगळे काहीतरी समजे सगळ्या शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे सुरू होते सिग्नल पे प्रपोजल ऑलरेडी के लिए सभी कामों नंबर सभी सिग्नल अपन यात्रा कर सर कुछ कुछ जगह जो है रोड पे जैसे और ईदगाह रोड का काम भी अधूरा है सर वही पूरा हूँ का एक साइड पूरा हो गया दूसरे रोड की साइड का काम शुरू किया है बारिश की वजह से पहले वो जी का काम करना पड़ता है बारिश की वजह से शायद रुका होगा बारिश में करते नहीं आता वो बारिश के बाद में पहले जी का काम होगा फिर वोकिंग कर पाएगा